नमस्कार मंडळी, तर आज आपला युट्यूबला पहिला ब्लॉग येणार आहे आणि आज संडे स्पेशल आम्ही काय काय करणार आहोत तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सो ह्या व्हिडिओला शेअर नक्की करा. चला भेटूया. दिव्यांश, हॅलो गाईज. हाय कर सर्वांना, हाय कर. इथे इथे बघ. हा, हाय. आज वार कोणता? संडे. तुझे डोळे दाखव, डोळे. डोळे कुठे आहेत? डोळे दाखव, डोळे. डोळे दाखव. तू काय घेतलाय हातात? हातात काय घेतलाय? माईक. बोल माईक. हा. आपल्याकडे काय केलंय? मटन. जेवायला या बोल, जेवायला या. तोडला तुम्ही आया आता. मटनला लसूण वगैरे लावून ठेवलाय, कांदा कापलाय, बटाटे पण कापले आणि इकडे ताई मटन ठेवत आहे.
ताई ठेवते मटण.
ताई, सांगा आपण कसं करणार आहे ते रेसिपी.
आता तुम्हाला सांगते. तेल गरम झालं असेल तर कांदा टाकून घेते.
बघा, कांदा टाकलेला आहे.
कांदा थोडा शिजवून द्यायचा. आता वाटण टाकते. आता घरगुती सगळे मसाले टाकून झाले आहेत. आता नलिनी काकूचा मसाला टाकते. मटन चिकन मध्ये तर नलिनी काकूचा मसाला मी यूज करतो. मटण टाकून घेते आता.
हे मटण आता शिजवायचं ना?
हो, मटण शिजवायचं, नंतर बटाटे आणि मीठ तेव्हाच टाकायला लागते, कारण मीठ मटण शिजताना नाही टाकत आम्ही.
अरे, पप्पाने काय काय आणलंय?
पेढे, हे चॉकलेट, अजून पेरू, बोरो बोरो.
तू सांग, तुला काय आणलं?
मला ही गाडी आणलाय.
गाडी.
हे बघा गाडी, आता चालवून दाखवतो तुम्हाला.
आता मटण रेडी झालेलं आहे, त्याच्यामध्ये बटाटे वगैरे टाकून.
मटण तर बघूया कसं झालंय.
रेडी झालेलं आहे.
मटण शिजलाय का बघते एकदम मस्त. मटण तर मस्त शिजलेलं आहे.
त्याच्यात आता गरम मसाला ऍड करू आणि मस्त जेवण तयार झालेलं आहे.
गरम मसाला.
मटण आणि आपला भात, मेन म्हणजे आपला भातच पाहिजे. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही दुपार झालेली आहे आणि आता आम्ही शेतावर चाललेलो आहोत. आमचं पण शेत नाही ते, आम्ही असं तिकडे बाबाची वाडी आहे, तिकडे भाजी वगैरे लावलेले आहे, तेच बघायला चाललेलं आहे. आता ताई येते गाडी घेऊन, मग आम्ही गाडीवरच निघणार आहोत. चला, शेतावर पोहोचलेलो आहेत आम्ही सर्व.
हे बघा, पातीचा कांदा लावला इकडे. आणि हे काय आहे?
आणि हे मिरचीचे रोप आहेत, त्याला फवारणी केलेली आहे.
मिरची.
आणि हे अटकोल आहेत छोटे छोटे.
अटकोल लावले तिथे. अरे, त्याच्यात नाही चालत. अरे अरे, इथे पण बघू काय लावले.
तर कोथमीरची आता दाखवते कशी वाढते. हा, एवढी सुंदर वाडी बघून मला एक गाणं आठवलंय. काय सांगू रान मला गाव सुटना.
कसं सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला
आता मी इथे मुळे वाढलेले आहेत, झालेत नाही तयार, तेच काढत आहे. मला पण काढता नाही येत, बघू जमलं तर. हे बघा, मुळा काढलाय, अजून एक दोन काढूया. म्हणजे बाबाने आम्हाला सांगितलंय तुम्हाला लागेल तर तुम्ही घेऊन जा म्हणून काढायला लागलेत, असं काय नाही. बस झाला. बघा, फ्रेश मुळे साफ धुतले का होतील. बघा, नाना आलेले आहेत, वाडीचे मालक.
मी ओळखला ना, आले बघितलं आता कोण असतो. पण गाडी साधारणतः ओळखली बारक्याची आहे.
बाबा, हाय करा. हे बघा, हे बाबाची वाडी आहे. ह्या बाबाने आम्हाला परमिशन दिलं वाडीत फिरायला या असं, मग आम्ही आलो. तर पातीचा कांदा पण काढू. आरो, तुला काढायचा आहे? कसा काढतात का हा? खेचू. पातीचा कांदा एकदम फ्रेश. अरे काढ हा पण तू नीट नीट हळू. हे बघा, एकदम फ्रेश पातीचा कांदा. आता आपल्याला इकडे बाबा कसं खत वगैरे लावतात ते सांगणार आहेत. तर चला, कसं खत जाते वगैरे ते.
ड्रीप मधून खत. बघा, हे पहिले टाकी भरायची अशी थोडी, म्हणजे याच्या हिशोबाप्रमाणे त्याच्यात खत टाकायचं, औषध टाकायचं, घोळून घोळून घ्यायचं. आणि पंपाद्वारे, हे पंप आहे बघा, याला येतं का एवढी शूटिंग तुमचं नाही ना, हे याच्याद्वारे असं याला टिबकला सोडायचं.
म्हणजे पूर्ण ठिकाणी जाते मग असं.
संपूर्ण अख्ख्याला, संपूर्ण याला जाते.
हा.
आणि याचं खताचं म्हणजे काय, खत लिक्विड खत आहे.
हा.
पूर्वी आपण काय करायचं, फ्लडवरती लावायचं, म्हणजे पाणी जमिनीवरती सोडून ना लावून हे करायचं. पण आता असा नवीन युग आला. याने हे मल्चिंग, याला बोलतात मल्चिंग पेपर. जो अंथरलेला आहे ना, याला बोलतात मल्चिंग पेपर ह्याला.
हा.
आणि याला ही यातून या वायरी सोडल्यात बघा, हे बघा, अशा या वायरी सोडल्या त्याला, ते याच्यातून पाणी जातो बघ, हे बघ, असं हे पाणी जातो.
इथे बोरं बघा, किती मोठी मोठी बोरं आल्यात. अरे खाऊन बघ कशी लागतात. गोड आहे मस्त आहेत. आता बाबा आमचा फोटो घेत आहेत. बोर आम्ही न्यायला लागलोत घरी.
बरोबर बघ मामा.
मला पण कधी बोर आवडत नव्हता, पण मस्त गोड गोड लागतो ट्राय केला तर.
आणि एवढी बोरं घेतली.
हे बघा, एवढी सर्व बोरं घेतलेले आहेत आम्ही घरी न्यायला. चला, अजून पुढे बघूया काय घ्यायचं आहे.
बाबांनी आम्हाला वाडीत आलेले तर भाजी दिलाय, मुळा, अटकोल, कोबी, पाती कांदा
कोबी, कांदा,
आणि बोरं पण दिलं.
आणि पातीचे कांदा आहेत.
Thank you बाबा.
बाबांनी आम्हाला खूप खूप भाजीपाला दिलाय. बघा बघा,
होईल?
व्हिडिओ कसा बघून झाला, लाईक सबस्क्राईब करा. पुढच्या लोक मध्ये भेटू. टाटा, Bye bye.
बाय बाय. गोंड भरून सगळं दिलेलं आहे बाबांनी.
बोललो.
खूपच दिलं. बाबाला मच्छी द्यायला लागेल. मच्छी का खातातच बाबा ना आपल्या.
हे चौकात.
भेटूया मग पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.